नमस्कार, मी रोहित काळे आणि आपण पाहत आहात सिटी न्यूज चॅनल. आज आम्ही घेऊन आलो आहे एक महत्त्वाची बातमी. आज आम्ही एका गंभीर विषयावर माहिती देणार आहोत, जो आपल्या समाजासाठी आणि रस्त्यावरील सुरक्षासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. विषय आहे नायलॉन मांजा आणि त्याचे परिणाम, तसेच त्यामुळे होणारे अपघात, जीवनावर होणारा परिणाम आणि यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यकता याविषयी सविस्तर माहिती घेऊया.
amravati येथे एक धक्कादायक अपघात आज सकाळी घडला. या अपघातात नायलॉन मांजा आणि त्याच्या परिणामांचा थेट संबंध आहे. राजापेठ ते राजकमल मार्गावर एक दुचाकीस्वार अचानक रस्त्यावरील नायलॉन मांजावर आदळला. रस्त्यावर पडलेला नायलॉन मांजात तो अडकला आणि गाडीवरून खाली पडला. या अपघातात दुचाकी सवार थोडक्यात वाचलेला असला तरी नायलॉन मांजामुळे निर्माण केलेला हा धोका मोठा होता. नायलॉन मांजा जो मुख्यतः पतंग उडवण्यासाठी वापरला जातो, रस्त्यावर होणारे अपघात आणि इतर प्रकारच्या अपघातांसाठी तो कारणीभूत ठरतो. आजही हा मांजा बाजारात विकला जातो आणि त्याच्या वापरामुळे खूप लोक जखमी होतात, त्यांचा जीवही जातो. जरी पोलीस प्रशासन यावर ॲक्शन घेत असले तरी विक्रेते अजूनही या खतरनाक वस्तूची विक्री करतच आहे. हेल्मेटचा उपयोग मुलांसाठी त्यांच्या जीवनाचे रक्षण करणारा ठरला आहे. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. amravati तील राजापेठ ते राजकमल मार्गावर घडलेल्या या अपघातात ज्यावेळी नायलॉन मांजामुळे तो दुचाकीस्वार खाली पडला तेव्हा त्या दुचाकीस्वाराने हेल्मेट घातलेले होते. त्यामुळे त्याच्या शरीरावर जरी इजा झाली असली तरी हेल्मेटमुळे त्याच्या डोक्याला दुखापत होण्यापासून तो वाचला. हेल्मेट हे दुचाकीस्वारांसाठी एक अत्यावश्यक सुरक्षा उपकरण आहे. त्याचे महत्त्व विशेषतः मुले आणि तरुणांच्या बाबतीत अधिक आहे, कारण त्यांच्या जीवनाची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी योग्य सुरक्षा उपकरणांचा वापर करणे आवश्यक आहे. हेल्मेटमुळे डोक्याला होणाऱ्या गंभीर दुखापतीपासून वाचवल्या जाऊ शकते. या घटनेने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, हेल्मेटचा वापर जीवन रक्षणाचा एक महत्त्वाचा उपाय आहे आणि त्याचे नियमितपणे वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. चला, आपला आणि आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेसाठी हेल्मेटचा वापर करणे कधीही विसरू नका. नायलॉन मांजामुळे होणारे नुकसान. दुचाकी अपघात. नायलॉन मांजा अचानक सापडल्यामुळे दुचाकी चालक गाडीवरून पडतो, जसे की या amravati तील अपघातात झाले. शरीरावर जखमा. नायलॉन मांजाच्या ताणामुळे गळ्यात, चेहऱ्यावर गंभीर जखमा होऊ शकतात. वाहनाची बिघडलेली कामगिरी. गाडीचे इंजिन, सिस्टीम आणि इतर भाग मांजाच्या अडकण्यामुळे बिघडू शकतात. अपघातात गंभीर जखमा. नायलॉन मांजामुळे अचानक अपघात होऊन व्यक्तीला गंभीर इजा होऊ शकते.
पतंग उडवताना जखमा. नायलॉन मांजाची तीक्ष्ण धार पतंग उडवणाऱ्यांना देखील इजा करू शकते. रस्त्यावरील धोकादायक स्थिती. रस्त्यावर सापडलेले नायलॉन मांजा वाहनधारकांना अचानक धक्का देतो. मनावर मानसिक आघात. अपघातातून जखमी होणाऱ्यांवर मानसिक आघात होतो आणि त्यांच्या इमोशनल कंडिशनवर परिणाम होतो. रस्त्यावरील दूषित पर्यावरण. रस्त्यावर नायलॉन मांजा सोडल्याने रस्त्याचे दूषण होते. मृत्यूची शक्यता. नायलॉन मांजा वापरामुळे अनेक वेळा अपघातात मृत्यू होण्याची देखील शक्यता असते. पोलिसांची अकार्यक्षमता. पोलीस प्रशासनाने सुसंगत कारवाई न केल्यामुळे या नायलॉन मांजाची विक्री थांबत नाही.
हे घटनास्थळ अधिक गोंधळलेले आणि अराजक होऊ शकते. या परिस्थितीला मदतीसाठी अधिक कडक पोलीस तपासणी आणि नायलॉन मांजावरील कारवाई आवश्यक आहेत. तसेच सर्व वाहनधारकांना आणि नागरिकांना सतर्क राहण्याचे महत्त्व समजून सांगणे अत्यंत गरजेचे आहे. याच अपघातामुळे आणि नायलॉन मांजाच्या धोक्यामुळे आपले समाजात जागरूकता निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे. पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाने यावर कठोर पावले उचलावीत, कारण विक्रेते अजूनही नायलॉन मांजाची विक्री करत आहेत, हे एक मोठे प्रश्नचिन्ह आहे. या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपल्याला एकत्र होऊन सुरक्षा उपाययोजना घेणे महत्त्वाचे आहे. अशाच पद्धतीच्या अद्ययावत माहितीसाठी बघत रहा सिटी न्यूज. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.